नमस्कार, मी यशस्वी. आज आपण Human Teeth बघणार आहोत. आपल्याला आयुष्यात एकूण बावन्न दात येतात. ते कसे? दुधाचे दात वीस आणि कायम दात बत्तीस. नंतर दाताचे प्रकार चार आहेत: incisor, pre incisor, canine, premolars, molars. आता आपण परमनंट टीथ बघूयात.
नमस्कार, मी ओम. आज आपण इन्सिजर बघूया. अप्पर जॉमध्ये एक, दोन, तीन, चार, लोअर जॉमध्ये एक, दोन, तीन, चार असे मिळून आठ इन्सिजर असतात ते आणि त्यांचे कार्य आहे अन्न कट करणे. उदाहरणार्थ ककडी कट करणे. इन्सिजरच्या नंतर कॅनाईन हे दात असतात. कॅनाईन हे दात टोकदार दात असतात. अप्पर जॉमध्ये एक आणि दोन, लोअर जॉमध्ये एक आणि दोन असे मिळून चार दात असतात. त्यांचे कार्य अन्न फाडणे, उदाहरणार्थ मांस फाडणे.
नमस्कार, मी दिव्या. आज आपण प्रीमॉलर्स या दाताविषयी माहिती बघूया. अपर जॉमध्ये एक, दोन, तीन, चार व लोअर जॉमध्ये एक, दोन, तीन, चार अशा प्रकारे आठ प्रीमॉलर्स दात असतात. प्री प्रीमोलर्स दाताचे कार्य अन्न क्रश करणे. लहान मुलांना प्रीमोलर्स नसतात.
नमस्कार, मी अंकिता. दाताचा शेवटचा प्रकार म्हणजे मोलार्स हे आपण आज पाहणार आहोत. अप्पर जॉमध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, लोअर जॉमध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असे एकूण बारा मोलार्स असतात असतात. अन्न बारीक करणे हे मोलार्सचे कार्य आहे.